शारीरिक-मानसिक स्वास्थ्य हीच खरी संपत्ती, तुषार पाटील यांचा युवा वर्गाला संदेश. कोवाड महाविद्यालयात सामाजिक आरोग्य विषयक एकदिवसीय कार्यशाळा उत्साहात संपन्न. व्यसनमुक्त, जबाबदार नागरिक घडवा, प्राचार्य व्ही.आर. पाटील यांचे आवाहन.
चंदगड तालुक्यातील कोवाड इथं सर्वोदय शिक्षण संस्था संचलित कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात लैंगिक छळ प्रतिबंध समिती आणि NSS विभागाच्या वतीनं सामाजिक आरोग्य या एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन उत्साहात पार पडलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही.आर. पाटील होते, तर प्रमुख वक्ते म्हणून बेळगाव येथील वैदिक न्यूट्रो केअरचे संस्थापक तुषार पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राध्यापक दीपक पाटील यांनी करून महाविद्यालयीन आयुष्यातील आरोग्याचं महत्त्व आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण घडणीत सामाजिक आरोग्याची भूमिका अधोरेखित केली. प्रमुख वक्ते तुषार पाटील यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत सोशल मीडियाच्या आहारी न जाता वास्तव आयुष्यात मेहनत, शिस्त आणि सचोटी या तीन गोष्टींच्या बळावर स्वतःला घडवण्याचा सल्ला दिला. जाहिरातीतील कलाकार पाहून आपण सलमान किंवा शाहरुख होत नाही, त्यासाठी संघर्ष आणि सातत्य आवश्यक आहे, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. सकस आहाराचं महत्त्व, चायनीज अन्नाचे दुष्परिणाम, मानसिक स्वास्थ्याचा समाजघडणीशी असलेला संबंध या विषयांवर त्यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. तसंच अपंग, वृद्ध आणि निराधार व्यक्तींना साथ देणं ही सामाजिक जबाबदारी असून प्रत्येक विद्यार्थ्यानं हे कर्तव्य निभवावं, असं त्यांनी आवर्जून सांगितलं. अध्यक्षीय मनोगतात डॉक्टर BS Patil यांनी तरुणाई समोरील व्यसनांवरील गंभीर समस्येचा उल्लेख करत हे वय स्वतःला घडवण्याचं आहे, हरवण्याचं नाही, असा ठाम संदेश दिला. विद्यार्थ्यांनी गुणवान, जबाबदार बनून देशाचा नावलौकिक वाढवण्याची अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाला डॉक्टर व्ही.आर. पाटील, प्राध्यापक SJ. Patil, doctor Jayashree Patil आणि प्राध्यापिका चैत्राली जाधव उपस्थित होते. आभार डॉक्टर सुनीता कांबळे यांनी मानले. विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून कार्यशाळेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्राचार्य डॉक्टर व्ही.आर. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यशाळा यशस्वीरित्या पार पडली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.